नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. या व्हिडिओमध्ये जे आहे आपण राज्यातील 19, 20, 21 आणि 22 जूनपर्यंतची सर्व पावसाची अपडेट या ठिकाणी सविस्तरपणे आणि अचूकपणे जाणून घेणार आहे. कारण राज्यामध्ये आता जे आहे 22 ते 23 जूनपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी सक्रिय असणार आहे. त्यामुळं या 4 ते 5 दिवसांची अपडेट आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. ही जी अपडेट आपण घेतलेली आहे ही लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसद्वारे अपडेट घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आपल्याला 19, 20, 21 आणि 22 जूनपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. हा जो पावसाचा सर्वाधिक जोर असणार आहे तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या भागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला पुढील चारही दिवस जे आहे पावसाचं वातावरण बघायला मिळेल. ढगाळ वातावरण राहून आपल्याला जे आहे सतत पाऊस जो आहे तो बरसताना दिसून येईल. अनेक भागांमध्ये जे आहे विजेच्या कडकडाटांसह अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग समाविष्ट होतो या भागामध्ये देखील पावसाची मोठी अपडेट आहे. या भागामध्ये देखील आपल्याला 19 जून, 20 जून, 21 जून आणि 22 जून जे आहे चारही दिवस पावसाचे राहणार आहेत. मात्र पाऊस जो आहे तो भाग बदलून बदलून त्या ठिकाणी पडणार आहे. म्हणजेच आज या तालुक्यामध्ये तर उद्या त्या भागामध्ये अशा प्रकारचा हा पाऊस राहील. मात्र पावसाचा प्रभाव हा जो आहे हा मोठ्या प्रमाणावर असणार आहे, मेघगर्जनेसह असणार आहे. काही भागांमध्ये उन्हाचा प्रभाव देखील राहील. मात्र त्यानंतर ज्या सायंकाळच्या वेळेला ढगाळ वातावरण निर्माण होऊन अतिशय जोरदार पाऊस देखील त्या ठिकाणी बरसेल. मुख्यतः पावसाची जी सक्रियता आहे ती रात्रीच्या वेळेस आपल्याला जास्त बघायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील आपल्याला पाऊस जो आहे तो विशेष करून आपल्याला 20-21 जून या दोन तारखांदरम्यान अतिशय जोरदार बरसताना दिसून येईल. अनेक भागांमध्ये जे आहे आपल्याला नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या परिसरामध्ये जे आहे आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला 21, 22 या तारखांदरम्यान अतिशय जोरदार बघायला मिळेल. 20 तारखेला देखील पावसाचा प्रभाव रात्रीच्या वेळेस खूप जास्त प्रमाणात असणार आहे. त्यामुळे या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची सक्रियता ही अतिशय मुसळधार अशा प्रकारची पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील पावसाचा मोठा प्रभाव असेल. पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला थोडीफार या भागामध्ये कमी झालेली दिसून येईल. मात्र 20 जूनच्या रात्री तसेच 21 जूनला मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता काही भागांमध्ये वर्तवण्यात येत आहे, तर काही भागांमध्ये मात्र रिमझिम पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी असेल. त्यानंतर कोकणामधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये देखील आता पुढील चारही दिवस मुसळधार पावसाचे असणार आहेत. हवामान खात्याने देखील अलर्ट जाहीर केले आहे. यामध्ये समुद्र किनारपट्टीवरील लोकांना त्या ठिकाणी सावधानतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणजेच की मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता या भागामध्ये आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगर परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. काही भागांमध्ये रिमझिम तर काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल अशी शक्यता जी आहे ती 21-22 तारखांदरम्यान दर्शवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा भाग येतो मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये आपल्याला जे आहे 19, 20, 21 3 दिवस मुसळधार पावसाचे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली नाही आहे. त्यामुळं काही भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसेल तर काही भागांमध्ये जे आहे वातावरण स्वच्छ राहण्याचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला मात्र 19, 20 या तारखांदरम्यान उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. मात्र 20 तारखेच्या रात्री मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होऊन मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. तसेच 21 तारीखला देखील पूर्ण दिवस ढगाळ वातावरण सक्रिय राहून पावसाची चांगली शक्यता जी आहे ती शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचं स्वरूप जे आहे ते आपल्याला मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये बघायला मिळेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये जे आहे 19 जून, 20 जून, 21 जून आणि 22 जूनची पावसाची अपडेट राहणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार पावसाची शक्यता जी आहे ती आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 4 ते 5 दिवस राज्यामध्ये मुसळधार पावसाचे राहणार आहेत असे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील सांगितलेले आहे.
तर हीच होती आपली अपडेट पुढील चारही दिवसांची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी त्या ठिकाणी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.